नमस्कार, मी भारती आपल्या टॉप मराठी शिवण क्लासमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करीत आहे. तर बघा, आज मी एवढ्या साऱ्या ब्लाऊजची फिनिशिंग कशी आलेली, फिनिशिंग कशी आली पाहिजे. तर बघा, आपल्याकडे ब्लाऊजची कशी लाईन लागली पाहिजे आणि कस्टमर कसे धावत आले पाहिजे. तर आपल्या ब्लाऊजवर फिनिशिंग असते, तर आपल्याला ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित करायची असते. तर बघा, मी ह्या ब्लाऊजची फिनिशिंग कशी केलेली आहे. तर माझ्याकडे एवढे सारे ब्लाऊज शिवून घेतलेले आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9 ब्लाऊज शिवून घेतलेली आहेत मी ना. तर बघा, ह्या ब्लाऊजची फिनिशिंग कशी आली आहे. असं काही नाही की आपण डिझाईनचेच ब्लाऊज शिवून घेतलेले पाहिजे. तर बघा, साध्या ब्लाऊजवरून बिन आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग जर व्यवस्थित आली तर एका बाईचे 4-4 ब्लाऊज आपल्याकडे शिवायला येतात. 4 ब्लाऊज, 5 ब्लाऊज, त्याच्यासोबत आपल्याकडे साड्यावरचे पण ब्लाऊज येतात. अगोदर आपल्याकडे साधे ब्लाऊजमध्ये घरी घालायचे ब्लाऊज आपल्याकडे शिवायला टाकतात, त्याला असं वाटते की आपले ब्लाऊज बिघडवते, तर नाही. तर आपल्याकडे अगोदर स्टार्टिंगला ती काय करते, साधे ब्लाऊज शिवायला टाकते. तर बघा, आपल्या साधे ब्लाऊजची जर फिनिशिंग व्यवस्थित आली तर आपल्याकडे साडीवरचे पण ब्लाऊज टाकायला सुरुवात करते. तर आपले साध्या ब्लाऊज पासूनच आपल्या ब्लाऊजची सुरुवात होते. तर मेन आपल्याला काय करायचंय, आपली ब्लाऊजची साधा सिंपल ब्लाऊजची फिनिशिंग एकदम व्यवस्थित करून घ्यायची आहे. तर बघा, आता मी एक एक ब्लाऊज तुम्हाला दाखवून घेते. तर बघा, हा मी ना गोल गळा शिवून घेतलेला आहे, एकदम सिंपल गळा आहे, गोलच गळा शिवून घेतलेला आहे आणि अस्तींवर अशी बॉर्डर आलेली आहे. बघा, अशी दोनही अस्तींवर बॉर्डर आली आहे. किती सुंदर असं ब्लाऊज दिसत आहे. मागचा गळा गोल आहे. मी याचं वाला याला प्रेस केलेली नाही आहे. तर बघा, प्रेस केलेली नाही आहे, तसंच आहे. पण ब्लाऊजची बिना प्रेसनं फिनिशिंग किती अशी व्यवस्थित आली आहे. बघा, याची पायपिंग किती सुंदर अशी आलेली आहे आणि मागच्या साईडनं पण पूर्ण असं कुठं हबडदोड असं आहे नाही, पूर्ण फिनिशिंग सहित ब्लाऊज केलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला कटोऱ्या पण व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. कटोऱ्या व्यवस्थित अशा आपल्या बसलेल्या पाहिजेत, कुठेही आपल्याला असं चपट म्हणजे चपटी चुपटी अशी कटोरी आली नाही पाहिजे. कटोरीचा टक्स बरोबर आला पाहिजे. तर बघा, किती छान असा टक्स आलेला आहे आणि पायपिंग पण मस्त अशी व्यवस्थित आली आहे. तर अशी आपल्याला ब्लाऊजची फिनिशिंग करून घ्यायची आहे. तर आपला एक ब्लाऊज झाला, आता आपण दुसरा ब्लाऊज बघू. बघा, हा लांब अस्तिंगचा ब्लाऊज आहे, म्हणजे लांब अस्तिंग करून घेतलेली आहे, घरी घालायचाच ब्लाऊज आहे. तर पूर्ण असं फिनिशिंग सहित ब्लाऊज आहे. मागून गोलच गळा शिवलेला आहे आणि दोरी लावून घेतलेली आहे. तरी पण फिनिशिंग पहा, बिना प्रेसनं मी प्रेस करत नाही, तरी पण बिना प्रेसनं आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित आहे. पायपिंग पण व्यवस्थित आली आहे आणि समोरून कटोऱ्या पण व्यवस्थित आल्या आहेत बघा. आणि कुठून पण अशी प्लेट पडलेली नाही, एकदम फिनिशिंग सहित ब्लाऊज आलेला आहे बघा.
एकदम कटोऱ्याचंच ब्लाऊज आहे, घरी घालण्याचंच ब्लाऊज आहे, तरी पण आपल्या ब्लाऊजची व्यवस्थित अशी फिनिशिंग आलेली आहे. तर लांब अस्तींचं ब्लाऊज आहे, खूप छान असं ब्लाऊज दिसते लांब अस्तींचं. तर मी शिवून घेतलेलं आहे. आता एक दोन ब्लाऊज झाले आपल्याला. आता आपण तिसरं ब्लाऊज पाहू. तर बघा, हा एक ब्लाऊज आहे, हा मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे. तर बघा, याच्या कटोऱ्या पण व्यवस्थित आल्या आहेत आणि पायपिंग पण खूप अशी साफ आली आहे, म्हणजे लहान बारीक अशी पायपिंग आलेली आहे. अस्तिंगवरून पण मस्त अशी अस्तिंग बाजू जोडून घेतलेली आहे, बाई जोडून घेतलेली आहे. त्याच्यानंतर क्रॉस पट्टी पण मस्त अशी लावून घेतलेली आहे, डबल क्रॉस पट्टी लावून घेतलेली आहे आणि मागचा गळा पण गोल असा शिवून घेतलेली आहे. बघा, किती सुंदर असा साफ शिलाई आलेली आहे, कुठून पण अशी म्हणजे मोडलेली शिलाई आलेली नाही आहे. तर बघा, अशी आपल्याला पूर्ण फिनिशिंग करून घ्यायची असते. तर आपले 3 ब्लाऊज झालेले आहेत. आता आपण चौथं ब्लाऊज पाहून घेऊ. तर बघा, ह्या ब्लाऊज कसं आलेला आहे, एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. तर बघा, किती सुंदर असं दिसत आहे. तर शॉर्टच अस्तिंगचं ब्लाऊज आहे, डेली यूजसाठी ब्लाऊज आहे, पण व्यवस्थित मस्त अशी फिनिशिंग आली आहे, फिनिशिंग सहित ब्लाऊज आहे. तर बघा, क्रॉस पट्टी डबल लावून घेतलेली आहे, दोन्ही साईडनं डबल डबल क्रॉस पट्टी, म्हणजे सिंगल क्रॉस पट्टी नाही लावली आहे, डबल क्रॉस पट्टी लावून घेतली आहे. कटोऱ्या व्यवस्थित आल्या आहेत आणि मागचा गळा गोलच शिवून घेतलेला आहे, तरी पण गोल गळा किती सुंदर असा दिसत आहे, एकदम परफेक्ट. पाठीवर घातला तर घातल्याच्या नंतर एकदम मस्त असा दिसतो. तर बघा, आता आपण दुसरं ब्लाऊज पाहून घेऊ. बघा, हा पण ब्लाऊज किती छान असं दिसत आहे. बघा, गोलच गळा शिवून घेतलेला आहे आणि याच्यावर दोरी लावून घेतलेली आहे, रेडीमेड दोरी लावून घेतलेली आहे. पण ब्लाऊजची फिनिशिंग खूप अशी साफ आलेली आहे, पायपिंग व्यवस्थित आलेली आहे, मागच्या साईडनं मस्त असं दिसत आहे. आणि बघा, अस्तीन पण खूप छान अशी आलेली आहे, कलर पण खूप छान दिसत आहे ब्लाऊजचा. तर बघा, अशी आपल्या आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग आली तर आपल्याकडे 10 कस्टमर येतात आणि आपल्याला ब्लाऊज पण शिवायला सुधरत नाही. तर असं काही नाही की आपण भारीच ब्लाऊज शिवले पाहिजे आणि त्याच्यामधूनच काही पैसे कमवले पाहिजे. आपण साधे पण ब्लाऊज शिवून त्याच्यामधून 200, 300, 250 रुपये रोजी पाडू शकतो. तर बघा, आता आपण दुसरं ब्लाऊज पाहू. तर बघा, हा साधंच ब्लाऊज आहे, एकदम साधंच ब्लाऊज आहे, म्हणजे कटोरायचंच आहे पण साधं आहे आणि याचा गोलच गळा शिवून घेतलेला आहे, असं काही नाही भारी आहे. तर गोल गळ्यावर बी किती अशी मस्त साफ फिनिशिंग आलेली आहे. बघा, पायपिंग किती सुंदर आलेली आहे आणि सगळं ब्लाऊज सहित म्हणजे पूर्ण फिनिशिंग सहित ब्लाऊज आहे. बघा, याची मी तुरपाई करून घ्यायची आहे. तर याला कपडा कमी गेलेला होता तर मी दुसरा कापड लावून घेतलेला आहे. कटोरी पहा, किती मस्त अशी कटोरी आलेली आहे. 36 साईजचं ब्लाऊज आहे, तर त्या साईज त्या मापानं आपल्याला कटोरी शिवून घ्यायची आहे. तर बघा, असं आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. आता आपण दुसरं ब्लाऊज पाहू.
तर बघा, हे 7 चौक 28 साईजचं ब्लाऊज आहे. तर याला दोरी लावून घेतलेली आहे मागच्या साईडनं आणि कटोऱ्या छोट्या छोट्या करून घेतलेली आहेत, पण फिनिशिंग साईज ब्लाऊज आहे, तर खूप व्यवस्थित असं दिसत आहे. आणि बघा, इथून अस्तीनला म्हणजे बाहीला मी तुरपाई करून घेतलेली आहे आणि मागच्या साईडनं एकदम जे चौकोनच गळा शिवून घेतलेला आहे, पण गळा किती सुंदर असा दिसत आहे. बघा, गळा किती मस्त असा चौकोन आलेला आहे. बघा, किती मस्त असा आकार आलेला आहे चौकोन गळ्याचा. तर असा आपल्याला चौकोनी गळा शिवून घ्यायचा आहे. खूप छान असा दिसतो पाठीवर. तर बघा, आता हा गळा मी ना दोन म्हणजे गोलच गळा शिवून घेतलाय आणि त्याच्यावर अशी दोरी लावून घेतलेली आहे. दोरी खूप छान दिसते. आजकालच्या बायांना दोरीच आवडते. दोरी बिना दोरीनं बाया ब्लाऊजच नाही घालत, तर मी अशी दोरी लावून घेतलेली आहे. पण फिनिशिंग सहित ब्लाऊज आहे, खूप छान असा ब्लाऊज दिसत आहे. घातल्याच्या नंतर खूप मस्त असा पाठीवर गोल गळा दिसतो आणि गोलच गळा बायांना आवडतो. तर बघा, आपण असे साधे ब्लाऊज शिवून आपल्याकडे कस्टमर वाढवू शकतो आणि त्याच्यामधून आणि आपल्याला 200, 300, 250 रुपये पण रोजी मिळू शकतो. म्हणजे आपण उन्हातान्हात इकडे तिकडे कामाला जाण्यापेक्षा आपण ब्लाऊज जर शिवलं घरीच तर आपले आरामशीर 200-300 रुपये रोजी निघू शकते. ब्लाऊजवर डिपेंड करते, आपल्या ब्लाऊजच्या फिनिशिंगवर आपली डिपेंड करते ब्लाऊज शिवणं. तर बघा, हा आखरी ब्लाऊज आहे. तर बघा, याची पण किती मस्त अशी फिनिशिंग आली आहे. कटोऱ्या किती मस्त अशा आलेल्या आहेत, बघून घ्या. अशी कटोरी आपल्याला तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या बायाचा प्रॉब्लेम नाही आल्या पाहिजे, म्हणजे की माझी कटोरी बिघडली नाही, माझं ब्लाऊज व्यवस्थित शिवलं नाही. तर आपल्याला तसं जर केलं तर आपले कस्टमर काय होतात, हे होऊन जातात. एकदा ब्लाऊज बायाच्या अंगात फिट बसलं तर दुबारा आपल्याकडून हलत नाहीत, आपल्याकडे बार बार ते ब्लाऊज शिवायला टाकतात. तर अशी आपल्याला ब्लाऊजची फिनिशिंग करून घ्यायची आणि व्यवस्थित आणि परफेक्ट शिवून घ्यायची आहे. तर ब्लाऊजच्या फिनिशिंगवरच, आपलं फिनिशिंगवरच ब्लाऊज असते. जर बायांना आवडलं तर आपल्याला ब्लाऊज शिवायला पण सुधरत नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा आणि कमेंट करायला पण विसरू नका. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद ताई, thank you. तर आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. ओके, ठीक आहे, बाय.